सगळ्यांचं? Hello. Hi hello. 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 हुआ क्या खाना आप सभी लोग का? क्या कर रहे हो आप? हॅलो. Hi hello. नाम लेके. हॅलो. मेरी यादों में मेरे काबू में रोज आते हो तुम. हाय हॅलो भावांनो, कसे आहात? आज जाते बाबा, खूप थंडी वाजायला लागली बाबा. हॅलो. हॅलो. कंटाळा येतोय मैत्रिणींनो. हॅलो. कहाँ से बात कर रहे हो आप सभी लोग? खाना हुआ क्या? आओ पटपट लाईव्ह. मी पण लाईव्ह आहे, तुम्ही पण या. Hi hello. Hello hello hello. थंडी आहे की तुमच्याकडं? भरपूर थंडी सुटलेली आहे आमच्याकडे मैत्रिणींनो. भावा बहिणींनो, तुमच्याकडे आहे का?
खूप थंडी आहे बाबा आमच्याकडे. तुमच्याकडे आहे का थंडी? कुठून पाहताय माझे व्हिडिओ? हॅलो. बरे आहेत का सगळेजण? माझे भाऊ बहीण कसे आहेत? माझे व्हिडिओ आवडत असले तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे मला मैत्रिणींनो. जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. हॅलो. ए मेरी कुटिया तो. जे तुम्ही कमेंट करेल ते गाणं म्हणून दाखवणार आहे तुम्हाला. मराठी कमेंट करा, ठीक आहे मैत्रिणींनो. हॅलो. फक्त मराठी कमेंट करा. दिल ने कहा है दिल से मोहब्बत हो गई है तुमसे, मेरी जान मेरे दिल. हाय हाय, मराठी कमेंट करताय. कुठून बघतेस व्हिडिओ माझे? हॅलो. Hi hello. जेवला का मैत्रिणींनो तुम्ही? हॅलो. हॅलो ताई. भरपूर थंडी आहे बाबा, तुमच्याकडे आहे का? खूप गार वारं सुटलेलं आहे. दररोज सव्वा आठ वाजता जावं लाईव्ह. माझे व्हिडिओ आवडतात का तुम्हाला सर्वांना? हॅलो.
Hello hello. तेरी नजर. हो, thank you thank you thank you. Marathi comment करता ये, मराठी कमेंट कर. कुठून पाहतेस व्हिडिओ माझे? कोण दादा आहे का कोण आहे? लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कुठून पाहते व्हिडिओ माझे? कोण आहे? भाऊ आहे का बहीण आहे माझी? दिल ने कहा है दिल से. अं, खूप कंटाळ दीदी. दीदी, मराठी कमेंट कर बाई, कोण असेल ते मराठी कमेंट करा. मी किती कमेंट केलं तर मला नाही कळणार ना, त्यामुळे जास्तीत जास्त मराठीच कमेंट करा. कुठून पाहते माझे व्हिडिओ? आवडतात का दीदी माझे व्हिडिओ तुला? हां, ठीक आहे ठीक आहे. नाव काय आहे ताई तुमचं? नाव काय आहे? मराठी कमेंट करा हं. जे कोण असेल ते मराठी कमेंट करा. हाय हॅलो, या पटपट लाईव्ह शेअर करा माझा लाईव्ह व्हिडिओ. तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करा व्हिडिओ मला पटकन या. चला, टाइम काढून घ्यावं लागतं, टाइम नसते त्यासाठी वाट बघत असतील म्हणून घ्यावं लागतं व्हिडिओ. अर्धा तास तरी लाईव्ह घ्यावं लागतंय. भाऊ बहीण वाट बघत असते लाईव्हची.
हां, काय म्हणताय तुम्ही? ब्लू देवीची म्हणजे काय? हॅलो. हॅलो.